या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile 8888872507.
Solapur महापालिकेच्या वतीनं दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर खूप मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. जिल्हा नियोजन समिती तसंच CSR निधीमधून महापालिकेला 38 घंटागाड्या मिळणार असून त्याचं लोकार्पण दसऱ्याच्या दिवशी होणार आहे. त्यामुळे घंटागाड्यांची संख्या 180 होणार आहे. 183 रूटवर या घंटागाड्या जाणार असून ज्या ठिकाणी गाडी जात नाही त्या ठिकाणी 80 स्वच्छता सखी नेमून त्यांच्याकडून कचरा संकलित केला जाणार आहे. सामाजिक संस्था, उद्योजक तसंच शाळा यांचा सहभाग घेऊन सोलापुरात महिनाभर स्वच्छतेची स्पर्धा आयोजित केली जाणार असून त्यांना बक्षिसं देखील महापालिकेच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. दसऱ्यानिमित्त महापालिकेच्या वतीनं 27 ठिकाणी घटसंकलन केंद्र उभारली जाणार आहेत. त्या ठिकाणी महापालिका निर्माल्यामधून तसंच घटामधून खत निर्मिती करणार आहे. शहरात 986 बीड आयडेंटिफाय केले असून त्या ठिकाणी रस्ते स्वच्छता, आजूबाजूचे गवत काढणे अशी मोहीम राबवून Solapur शहरात मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवली जाणार असल्याची माहिती महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त विना पवार यांनी दिली.
नमस्कार, मी विना पवार, अतिरिक्त आयुक्त. आजचे मागचे 15 दिवस जर आपण बघितले तर शहराच्या दृष्टीने आव्हानात्मक होते, पूर परिस्थिती होती. ह्याही परिस्थितीत ज्या विभागाचं काम थांबलं नाही तो विभाग म्हणजे स्वच्छता विभाग. त्या विभागाची प्रमुख या नात्याने मी आज पत्रकार परिषद घेतली आहे. तर आत्ता आमचे चालू असलेली कामं आणि आगामी आम्ही हाती घेतलेली कामं याचा आम्ही आढावा इथं घेतला. पत्रकारांकडनं आम्ही सजेशन पण घेतले. तर चांगलं जे काम आहे, उद्या 2 तारखेला दसरा आहे, त्यानंतर जे आपण घट विसर्जित करतो, तर मला सगळ्या सोलापूरवासियांना आवाहन करते मी, 26 ठिकाणं, 26 उद्यानं याची यादी आम्ही प्रसिद्ध करतोय. त्या 26 ठिकाणी 27 केंद्र आहेत, 26 ठिकाणं आहेत, 27 केंद्र आहेत. त्या ठिकाणी आपण आपलं घटाचं जे आहे ते संकलन करावं आणि आम्ही त्या घटाचं खतामध्ये रूपांतर करणार आहे. तर त्याच ठिकाणी दर मंगळवारी निर्माल्य पण आम्ही स्वीकारणार आहोत. तर आपलं निर्माल्य इतरत्र न टाकता उद्यानाच्या ठरलेल्या ठिकाणीच आपण संकलित करावं असंही मी आवाहन करत आहे. आपल्या Solapur महानगरपालिकेच्या घंटागाड्यांमध्ये वाढ होणार आहे. माननीय पालकमंत्री साहेब यांच्या DPC निधीतनं आपल्याला 38 घंटागाड्या मिळत आहेत. त्यातल्या 25 घंटागाड्यांचं लोकार्पण 2 ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी आपण लोकार्पण करत आहोत. तर ह्या घंटागाड्या आल्यानंतर निश्चितच रूट कव्हर केले जाणार आहेत आणि स्वच्छता मोहिमेत भरपूर फरक पडला जाणार आहे. आपलं जे बांधकामाचं साहित्य आहे, वेगवेगळे पडलेले पाईप जे आहेत, ठिकठिकाणी नादुरुस्त असलेले जे वाहन आहेत, तर त्यांना आपण जाहीर आवाहन केलं आहे की ते उचलून न्या ज्याचं असेल त्याचं. त्याला जर प्रतिसाद नाही मिळाला त्यांना आपण नोटिसाही देणार आहोत. त्यानंतरही त्यांनी जर उचलून नाही नेलं तर ते वाहनं जप्त केले जाणार आहेत आणि अशा ठिकाणचा जो मलबा कचरा आहे तो आमच्या विभागाकडनं काढला जाणार आहे.
सगळ्या रस्त्याच्या 967 आम्ही बीट्स तयार केलेले आहेत. ते प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याचं वाटप केलेलं आहे आणि त्या रस्त्याच्या स्वच्छतेबरोबर त्या रस्त्याच्या डिवायडरमधलं गवत आणि रस्त्याच्या कडेचं गवतही त्या बीट्समधलं आम्ही काढून घेत आहे. ट्रान्सफॉर्मर जे असतात, विद्युत ट्रान्सफॉर्मर, त्याच्या खालीही गवत वाढलेलं दिसलं तर आम्ही तेही काढून घेण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण Solapur शहर स्वच्छ दिसण्यासाठी आणि तिथं स्पर्धात्मक स्वरूप येण्यासाठी 26 वॉर्ड याच्यामध्ये स्वच्छ वॉर्ड स्पर्धा असं आयोजित करणार आहोत. त्यासाठी सर्व पत्रकार बंधू, सर्व सामाजिक संस्था यांची आज आपण बैठक घेत आहोत. त्यांचे सगळे जे सजेशन येतील आणि प्रशासनाने त्याच्या अनुषंगाने करणारे नियम केले जातील. 2 ऑक्टोबरला माननीय पालकमंत्री साहेब, माननीय आयुक्त साहेब या स्पर्धेची घोषणा करणार आहेत आणि आपली स्वच्छ वॉर्ड स्पर्धा सुंदर Solapur करण्यासाठी, स्वच्छ Solapur करण्यासाठी आपण प्रस्तावित करणार आहोत.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.